सर्व स्वयंपाक बनवून झाला होता. जेवणात पातळ भाजी, भात, चपाती, वरण भात, सुकी भाजी. मग त्यानंतर मटण आणलं. मग पातळ रस्सा तरी कसा बनवायचा? तर नमस्कार मंडळी, श्रीदेवी किचन प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे खरडा सुकं मटण बनवतोय. बनवायला इतकं सोपं आणि खायला तर एवढं स्वाद की अजूनच जिभेची चव वाढेल. चला तर मग सुरुवात करूया. तर खरडा मटण बनवण्यासाठी इथे मी सातशे ग्रॅम एवढं मटण घेतले आहे. एक पावणा किलो एवढे मटण आहे. मटण धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. मटण घेताना जास्त कोवळं किंवा जास्त निबरही घ्यायचं नाही. तर मटण कसं घ्यायचं तेही पुढे सांगतेच. त्याआधी यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ आणि दीड ते दोन चमचा एवढी हळद. हळद थोडीशी यात जास्तच वापरायची. हळदीमुळे सूप तर पिवळा दम होतोच, पण कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ निर्जंतुक होतो. त्यानंतर आता यात घालूया अर्धा इंच आल्याचा तुकडा. असा सर्व किसून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने सर्व आल्याचा तुकडा मी इथे किसून घेतला. आणि आता हळद, मीठ, किसलेले आले मस्त अशी मटणाला लावून घेऊयात. तर इथे मी हे चमच्याने असं मिक्स करते, पण व्यवस्थित हे हळद मीठ आले मटणाला लागत नाही, म्हणून आपण हातानेच असे मटणाला हळद मीठ चांगले चोळून घेऊयात. हे पहा, सर्व या पद्धतीने हातानेच मटणाला हळद मीठ मस्त असं लावून घेतलं. आणि ही मटण आता एक दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवूयात किंवा आपण पुढची तयारी करेपर्यंत मटण असंच राहू देऊयात, किंवा तुम्ही याला जास्तीत जास्त अर्धा ताससुद्धा मुरू देऊ शकतात. हवं तर यात दोन ते तीन थेंब लिंबाच्या रसाचेही घालू शकता. त्यानंतर इथे दोन मोठे कांदे असे बारीक चिरून घेतले, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आणि मुठभर अशी चिरलेली कोथिंबीर घेतली. खरडा मटणसाठी इथे मी मटण शिजवणार आहे मातीच्या भांड्यात. गॅसवर मातीचं भांडं ठेवून घेतलं, यात एक अर्धा मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यात चिरलेला सर्व कांदा घालूयात. दोघंही मोठे कांदे चिरलेले सर्व यात घातले आणि कांदा आता गुलाबी रंगावर परतवून घेऊयात. मातीचं भांडं सुरुवातीला थोडासा वेळ घेतो, पण एकदा जर मातीचं भांडं चांगलं गरम झालं तर पटपट यात मटण किंवा कुठलाही पदार्थ शिजतो, म्हणून आधी थोडंसं भांडं गरम करून घ्यायचं. कांदा गुलाबी रंगावर परतला की यात घालूया आता हळद, मीठ, आले लावलेले मटण घालूयात आणि मोठ्या आचेवर मटण कांद्यामध्ये चांगलं परतवून परतवून घेऊयात. एकसारखं मटण एक चार ते पाच मिनटं मस्त असं परतवत राहायचं आहे. आता मटण मस्त असं परतलं गेलं की यात घालूया आता चिरून घेतलेला टोमॅटो.
आणि टोमॅटोसोबतही अजून दोन ते तीन मिनटं मस्त असं हे मटण परतवून घ्यायचं. यातच थोडीशी चिरलेली कोथिंबीरही घालूयात. तोपर्यंत मटण असं परतवत राहायचं आहे की जोपर्यंत मटणाचं स्वतःचं अंगचं पाणी कमी होत नाही, आटत नाही, तोपर्यंत हे मटण मस्त असं परतवायचं. आता यावर थोडंसं झाकण ठेवूयात काही दोन ते तीन मिनिटांसाठी. तर टोमॅटोसुद्धा आता मऊ पडला आहे, हे पहा. आणि मटणाचं जे स्वतःचं अंगचं पाणी होतं ते सुद्धा थोडंसं कमी झालं आहे. तुम्ही पाहू शकता आता फक्त मटणाचे पीस आणि तेलच दिसतंय, अजिबात यात पाणी शिल्लक राहिलेलं नाही. हे पहा, मस्त असं मटण यात परतल्या गेलं आहे. चांगलं तेलात भाजून भाजून घेतलं तर अजिबात मटणाचा उग्र किंवा वशट वास येत नाही. लहान मुलंसुद्धा मस्त असा हा सूप पिऊ शकता. त्यानंतर आता यात घातले मी गरम पाणी. दुसऱ्या बर्नरवर मी इथे दोन ते अडीच ग्लास एवढं गरम पाणी करून घेतले होते. जेवढं आपल्याला सूप हवं आहे तेवढं यात गरम पाणी घालून वाढवून घ्यायचं आहे. तर आता जेवढं मला सूप हवं आहे तेवढं मी यात गरम पाणी घातलं आणि मटण आपण शिजू देऊयात. सुरुवातीला मोठ्या आचेवर एक चांगली खळखळ उकळी आणायची, त्यानंतर मंद आचेवर झाकण ठेवून मटण शिजू देऊयात. तर इथे मी सुक्कंच मटण बनवणार आहे, खरडा मटण. त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतली एक सात ते आठ, दहा ते पंधरा लसण पाकळ्या, सोबतच मुठभर अशी कोथिंबीर. गॅसवर तवा ठेवून घेतला, यात आठ ते नऊ हिरवी मिरची घातली आणि यावरच थोडंसं तेल घातलं. मिरची तेलात थोडीशी भाजत आली की त्यानंतर आता यात घालूया आपण लसण पाकळ्या आणि लसूणसुद्धा मस्त असा डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर मिरची लसूण खरपूस होईपर्यंत भाजत राहायचे. आता मिरचीलाही थोडेसे डाग पडले आणि लसूणही मस्त असा लालसर भाजत आला आहे. मिरची लसणाला चांगले डाग पडले की आता यात घालूया आपण मुठभर अशी कोथिंबीर आणि कोथिंबीरसुद्धा काही सेकंदांसाठी यात फक्त उलटपालट करून घेऊयात. तव्याला जे तेल लागले आहे ते सुद्धा चांगले पुसले जाईल. लोखंडी तव्यावर मस्त असं खरपूस हे भाजलं जातं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कढईत किंवा ॲल्युमिनियमच्या तव्यावरही भाजू शकता, पण घरात जर लोखंडी तवा असेल तर मात्र नक्की यातच भाजा किंवा नक्की वापरा. आता यावरच मी एक चमचा एवढे जिरे घातले आणि यावरच घालूया आता अर्धी वाटी किसून घेतलेले सुके खोबरे. जिरे आणि सुके खोबरे मस्त असं लालसर किंवा सुके खोबरे तांबूस रंग येईपर्यंत भाजत राहायचे. मध्यम ते मंद आचेवर तेल न घालताच मी सुके खोबरे तांबड्या रंगावर भाजून घेतले. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर थोडंसं तेलही घालू शकता.
सुक्या खोबऱ्यात आधीच खोबऱ्यामध्ये आधीच तेल असतं म्हणून मी तांबूस रंगावर तेल न घालताच भाजून घेतला. आता मटणही तपासून पाहूयात तर कितपत शिजले आहे. तर मटणातला जो सूप आहे तोही मस्त कमी झाला आहे आणि मटण मस्त असं शिजलं आहे. मटणाच्या पीसमध्ये चमचा रोवताच पीस वेगळा होतो आहे. गॅस आता बंद केला आणि मिरची लसूणही आपले थंड झाले आहेत. आता खलबत्त्यामध्ये भाजलेले मिरची, लसूण, कोथिंबीर घालूयात आणि यासोबतच भाजून घेतलेले सुके खोबरे आणि जिरे घालूयात. हवं तर तुम्ही हे मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. मी इथे खलबत्त्यात हे ठेचून घेतोय. आपण खरडा मटण बनवतोय म्हणून असं ठेचलेलं फार स्वाद लागतं. एकदा या पद्धतीने करून पहा किंवा तुम्ही पाट्यावरही हे सुक्कं वाटून घेऊ शकता. सुके खोबरेही मस्त असं कुरकुरीत होऊन जातं म्हणून मिरची लसूण आल्यामध्ये सहजच हे सर्व ठेचले जातं आणि बारीक होतं. हे पहा, किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडंफार जाडसर राहिलं असेल मिरचीचं एखाद देठ तरीही चालेल. तर इथे मी हवं तेवढं बारीक असं ठेचून घेतलं आणि पाणी न घालताच मिक्सरला फिरवत असाल तर पाणी न घालताच मिक्सरला फिरवा. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी हे सर्व ठेचून घेतलं. आता काढून घेऊयात. इथे मी मटणाचे सर्व पीस एका प्लेटमध्ये काढून घेतले हे पहा, आणि सूप बाजूला करून घेतला. मटणाचा सूप बाजूला केला आणि मटणाचे पीस एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतला. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा एक चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाले की यात घालूया एक तमालपत्र असे तोडून घेऊयात आणि त्यानंतर आपण मिरची लसूण खलबत्त्यात ठेचून घेतले होते ते घालूयात. गॅस मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि मस्त हे परतवून परतवून घेऊयात. ठेचेचं तेल वेगळं होईपर्यंत हा ठेचा चांगला परतवून परतवून घ्यायचा आणि त्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. तर इथे आपण हे कमीत कमी मसाल्यात मस्त असं सुका खरडा मटण बनवतोय. तर इथे मी घरचा साठवणीचा मसाला वापरते, तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. दीड चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला घातला. यात धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट सर्वच आहे. तुम्ही अजून थोडंसं झणझणीत खात असाल तर अर्धा ते पाव चमचा एवढे लाल मिरची पावडर वापरू शकता, पण लाल तिखट थोडंसं बेतानी वापरा. आपण हिरवी मिरची घेतली आहे. अजून काही तुम्हाला पावडर मसाले घालायचे असेल, धनेपूड, जर जिरेपूड किंवा गरम मसाला तर घालू शकता, पण अगदी पाव पाव चमचा जर तुम्ही साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घालत असाल तर, किंवा नसेलच साठवणीचा मसाला घातला तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार काही पावडर मसाले घालू शकता. आता इथे पाव चमचा हळद घालून मस्त असं मंद आचेवर परतवून घेतलं. थोडंसं हे करपायला लागलं की मग यात मटणाचा सूप घालून अजून काही सेकंदांसाठी मस्त परतवून घ्यायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर यात घालूया मटणाच्या फोडी. तर इथे सुकं मटण मी बाजूलाच काढून ठेवलं होतं आणि यातील सूप थोडा वेगळा करून घेतला आहे.
तर इथे मी खरडा मटण बनवते, तर अगदी सुकं मटणच मी यात परतवते आहे. मुलांसाठी हा सूप असाच मी बाजूला ठेवला पिण्यासाठी. हा सूपसुद्धा फार मस्त असा टेस्टी झाला आहे. मातीच्या भांड्यात मस्त सूप कमी होईपर्यंत मी मटण शिजवून घेतले. फार टेस्टी असा हा मटण सूप लागतो. आणि मटणाच्या फोडी घातल्यावर थोडंसं मध्यम आचेवर चांगलं मसाल्यामध्ये परतवून परतवून घ्यायचं, एकसारखं हे मिक्स करायचे. आणि आता पुन्हा गॅस आपण मंद आचेवर करून एक तीन ते चार मिनिटासाठी मंद आचेवर हे मटण मस्त असं वाफवून घेऊयात, म्हणजे मसालेसुद्धा मटणाच्या फोडीमध्ये मस्त असा मुरेल. तर दोन मिनिटांसाठी आपण हे वाफवून घेतलं. आता झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तवंग सुटला आहे, छानपैकी तेल सुटले आहे. पुन्हा आपण हे सर्व मिसळून घेऊयात. मंद आचेवरच याला दोन मिनिटाची वाफ दिली होती. आता गॅस बंद केला आणि सर्व मिसळल्यानंतर आता यावर घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि चमचमीत खरडा मटण आपलं तयार आहे. गरमागरम सर्व करूयात. मटणाचे पीससुद्धा अजिबात रबरासारखे नाही, खायलासुद्धा हे खरडा मटण तेवढंच टेस्टी आणि स्वाद असा आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चपातीसोबत, फुलकासोबत, तांदूळाच्या ज्वारीच्या भाकरीसोबतही फार टेस्टी असं हे मटण लागतं. मी इथे फुलका पोळीसोबत खाते. फार टेस्टी असे हे मटणाच्या फोडी लागत आहेत आणि खरडा मटण हा जो खरडा आहे मटणाच्या पीसमध्येही मस्त असा मुरला आहे आणि मटणाचा पीसही तुम्ही पाहू शकता अगदी मस्त शिजला आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.